विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य बिरसा मुंडा, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, प्रज्ञाचक्षू संत श्री गुलाबराव महाराज, कस्तुरबा सर्वोदय मंडळ माधान संस्थेच्या संस्थापिका पूजनीय ताराबेन मशरूवाला, संस्थेचे माजी संचालक स्वर्गीय बाळासाहेब पटवर्धन यांना विनम्र अभिवादन करते आणि आजच्या सत्कार समारंभाला उपस्थित सर्व शिक्षकगण आणि विद्यार्थी मित्रांनो, इथे येण्याचा आनंद असा की इथे आल्यानंतर शाळेची शिस्त, वसतिगृहातली दिनचर्या हे सगळं डोळ्यासमोर दिसायला लागलं. देवाला असं म्हणावंसं वाटलं की लहानपण पुन्हा देगा देवा मुंगी साखरेचा रवा, परंतु आता ते काही पॉसिबल आहे नाही, पुन्हा लहानपण मिळणार नाही आहे. म्हणून तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना एक अशी नम्र विनंती आहे की इथे जे भेटत आहे, इथे जो आनंद भेटत आहे तो मनसोक्त जगून घ्या, जगून घ्या. आणि इथून पुढे गेल्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळणार नाही आहे. इथे जे प्रार्थना होते, इथे जी दिनचर्या असते ती इथून गेल्यानंतर म्हणजे 10व्या वर्गानंतर मला कुठेही मिळालेलं नाही आहे. राष्ट्रगीतच सर 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट शिवाय कुठेही होत नाही. राष्ट्रगीत दररोजची जी आपली प्रार्थना होते ना ती कुठेही होत नाही. इथे म्हणजे इथून गेल्यानंतर इथलेच दिवस आठवतात असं होते. आणि इथे जो आज माझा सत्कार झालेला आहे ना तो मला असं वाटते की माझ्या इतर कुठेही होणाऱ्या सत्कारापेक्षा सर्वात मोठा सत्कार आहे. आणि सर म्हणाले की आमचं श्रेय नाही आहे ते लीलाचं श्रेय आहे, असं बिलकुल नाही आहे. कारण की एक पाया घडवणारे ते शिक्षकच असतात. पायाच असा मजबूत असला की जीवनाच्या कोणत्याही स्पर्धेत, ते नोकरीच नाही, कोणतीही स्पर्धा असू द्या, जीवनातलं कोणतीही गोष्ट असू द्या, पाया पक्का मजबूत करणारे हे शिक्षक असतात, जे माध्यमिक शिक्षक असतात, जे माध्यमिक शिक्षकच घडवतात आपल्याला. तर ते श्रेय सगळं माझं जे यशाचं श्रेय आहे ते आपल्या शिक्षकांना जाते. आणि पुन्हा इथे एक महत्त्वाची गोष्ट की मी ठरवलं होतं की इथे जर मला यायचं आहे तर विशेष व्यक्ती बनायचं आहे, त्यानंतरच मी आपल्या शाळेत येईल. आणि हॉस्टेलला असताना मी हुशार होती थोडी, आणि कधीच मी अशी इचकपणा करून मार खाल्लेला नाही कधीच. सर्व शिक्षकांचा मी म्हणजे शिक्षकांच्या लाडाचीच होती. म्हणून मला असं वाटते की तुम्ही सगळेजण अभ्यास करा आणि असंच लाडात राहा. आणि एक महत्त्वाची अशी गोष्ट की आपले शिक्षक जे आहेत ते खरोखर आदर्श शिक्षक आहेत.
कारण विद्यार्थ्यांमध्ये जे गुणकौशल्य आहेत त्या गुणकौशल्यांना प्रोत्साहन देऊन घडवणारे शिक्षक आपल्या शाळेमध्ये आहेत. असं नाही की तो मागे बसत आहे म्हणून त्याच्याकडे लक्ष नसतं. म्हणजे शिक्षकाचं प्रत्येक विद्यार्थ्यांकडे लक्ष असतं आणि प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये काय विशेष आहे ते ओळखून ते विद्यार्थ्याला घडवतात, हे मला दिसलं इथे. आणि बाहेर तर मी भरपूर बाहेर शिकली, म्हणजे कॉलेज आणि महाविद्यालयीन शिक्षण हे सगळं मी बाहेरचे लोक वगैरे सगळं बघितले, पण आपल्या इथे जे मिळालं ते मला कुठेही मिळालेलं नाही आहे. आणि मी 10व्या वर्गानंतर खूप दिवसांनी स्टेजवर येते, स्टेजवर बोलत आहे. मला भरपूर दिवसांनी म्हणजे पहिल्यांदा मी उभी झाल्यासारखं वाटत आहे, कारण 10व्या वर्गापर्यंत आपण बोलतो, इथे आपल्याला स्टेज मिळते, संधी मिळते. त्यानंतर मी खूप कमी म्हणजे अभ्यासामध्ये होती मी, परंतु स्टेज वगैरे मी इथून गेल्यानंतर नाही, मला मिळालंच नाही, म्हणजे मी स्वतःही गेली नाही, इथेच मला ती संधी पुन्हा मिळाली. Thank you. मला जो मी जे इथे या डिपार्टमेंटला म्हणजे माझं समाज कल्याण विभागामध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून मी माझी निवड झालेली आहे. एक मला आनंद असा आहे की मी जिथे वावरली आहे, जिथे जगलेली आहे, त्याच लोकांसाठी, त्याच गरिबीतून येणाऱ्या मागासवर्गीयांसाठी मला काम करण्याची संधी मिळाली, हे माझं एक भाग्य आहे. कारण आणि मी जेव्हा मुलाखतीची तयारीसुद्धा करत होती सर, त्यावेळेसही मी हेच लक्षात ठेवलं होतं की मला आणखी दुसऱ्या नोकरी म्हणजे मिळतील, परंतु मला इथे काम करायचं जर असेल तर मला पूर्ण जोर लावावा लागेल. कारण ज्या परिस्थितीतून आलेली आहे, ज्या बॅकग्राऊंडमधून मी वावरली आहे, गरिबी पाहिली, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांच्यासाठी मला काम करणं इथेच भेटेल बा, म्हणून मी पूर्ण ताकद लावली आणि महाराष्ट्रातून फक्त एका जागेसाठी माझी निवड झालेली आहे. हे माझं भाग्यच आहे. आणि एक यामध्ये माझ्या कुटुंबाचा सुद्धा फार मोठा वाटा आहे. म्हणजे असं की आम्ही सगळे जॉबही केला, कामही केले आणि अभ्यासही केला. आणि एक माझी आई, म्हणजे माझ्या आईने तर आम्हाला कधीच असं बर्डन किंवा प्रेशराईज कधीच केलं नाही. तुम्ही फक्त शिका, आणि तुमच्या पायावर उभे व्हा, बाकी तुम्ही तुम्ही स्वतःचा निर्णय स्वतः घ्या, असंच नेहमी म्हणत गेली ती. म्हणजे एक विश्वास दाखवला आमच्यावरती की लोक काहीही म्हणू द्या, तुम्ही मात्र काहीतरी बना. आजही ती तशीच म्हणते, आज मी लागली ना सर, फक्त मला असं म्हणजे मी लागली म्हणून नाही, काय म्हणते की त्या दोघी बाकी आहे ना त्यांच्यासाठी मला आता राहावं लागेल ना, तू लागली म्हणून काय म्हणते ती, म्हणजे डिपेंड नाही राहत. त्यांनाही म्हणते की तुम्ही करा, तिच्या मागे आता लागू नका. अशी म्हणजे एक निरक्षर म्हणता आहे ती, परंतु विचार खूप मोठे आहेत तिचे. म्हणजे मी बाकीच्या आई वडिलांचे पण बघितले आहे, पण त्यांच्यापेक्षा माझे खूप महान आहे, खूप महान आहे. माझ्या बहिणी यांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलेलं आहे. म्हणजे त्यांनी मला स्पेशल प्रिव्हिलेज मिळालं, म्हणजे मला मिळालं, कारण त्यांना असं वाटत होतं की ही जर बनली तर आम्हाला हेल्प होईल, म्हणून आधी मला द्यायचे ते. जॉबही केला की सगळ्यात आधी मला, म्हणजे मी मोठी आहे सर, परंतु त्यांनी मला लहान असून जॉब केला, पैसे पुरवले क्लासेससाठी. मी मागत नव्हती तरी पण स्वतःहून टाकून द्यायच्या, स्वतःहून सगळ्या गोष्टी, म्हणजे लहान असून मला कारण आवडत नव्हतं, आपण मोठा आहे बा कसं घ्यायचे, म्हणून त्या स्वतःच मला द्यायच्या. त्यांचंही हे श्रेय आहे. आणि इथे आली ना, मला इतकं असं वाटत आहे की म्हणजे इथला जो आनंद आहे तो मला कुठेही मिळणार नाही. <laughs> आणि आपले जे शिक्षक आहेत त्यांनी तर मला इतकं म्हणजे इतकं हे केलं की म्हणजे आमचा एक आयुष्यात शिक्षकांचं एक ऋण असते आपल्यावरती की ते मी तिथे काहीतरी बनून जाईल हेच मला वाटत होतं की शिक्षकांना आपण हे दिलेली भेट असेल, म्हणून मी ते आली. आणि बाकीचे जे आता माझ्या वेळेस जे शिक्षक नाही तिथे, म्हणजे गावंडे गुरुजी, चौरेबाई, गडवकर मॅडम, या सगळ्या म्हणजे मी होती त्यावेळेसच्या मॅडम होत्या. आणि आपले आताचे जे शिक्षक आहेत तेही माझ्या वेळेस होते. पवार सर तर मी पाचवीत असताना आलेले आहेत. <laughs> हो. मला आता भरपूर दिवसांनी मी आलेली आहे ना स्टेजवरती, मला आठवत नाही काय काय बोलावं असं. आणि भरपूर अभ्यास करा तुम्ही पण. इथे इथे तिकडे मागे म्हणजे तुमच्या अपोजिट साईडला मी सुद्धा बसलेली आहे. इथे मी जिथे आहे, इथे आल्यानंतरचा जो आनंद आहे ना तो वेगळाच आहे. कारण की आता यानंतर माझं कुठे कितीतरी ठिकाणी सर बोलवतात, पण मला नाही जावं असं वाटत, पण जावं लागणार आहे.
मी सर्वात आधी इथे यायची तयारी केली होती, पण मध्यंतरी मला थोडंसं म्हणजे अडचण आली होती, म्हणून लवकर येता नाही आला. त्यासाठी क्षमा मागते, कारण मला भरपूर फोन आले होते. त्यामध्ये माझा मोबाईल पण खराब झाला होता आणि घरीसुद्धा मला इमर्जन्सी काम आलं होतं. त्यामुळे आता आपली भेट झाली आणि एक विद्यार्थ्यांना तिथे बसताना पाहिले, मला नेहमीच आठवत आहे की तिथे बसायचो, इथं प्रार्थना, ह्या सगळ्या गोष्टींना आता म्हणजे पुन्हा नाही मिळणार आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना तर असं म्हणावंसं वाटते की तुम्ही छान अभ्यास करा, पुन्हा या आणि इथे आल्यानंतर सत्कार स्वीकारा, कारण हा आनंद पुन्हा कुठेच नाही मिळणार. Thank you. आता या इतका मोठा म्हणजे इतका वेळ दिला मला, सत्कार समारंभ ठेवला, त्यासाठी सगळ्यांचे आभार मानते आणि थांबते.